डॉक्टर कांबळे मॅडम, माझे सर्व सहकारी प्राध्यापक आणि विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनो, सर्वप्रथम मी आज विवेकानंद आणि राजमाता जिजाऊ यांना सर्वप्रथम नमन करते. आणि कधी असं होतं की जेव्हा एखादा राष्ट्रपुरुष किंवा जिजाऊ असेल किंवा सावित्रीबाई फुले असतील, ह्यांचा ज्यावेळी जयंतीचा कार्यक्रम असतो त्यावेळी सकाळी उठल्यापासूनच अंगात एक वेगळी ऊर्जा, एक वेगळी ताकद ही निर्माण होते, कारण त्यांचं जे कार्य आहे. आता शिवाजी महाराज महाराज घडवलं, शिवाजी महाराजांना जिजाऊंनी घडवलं, ते कसं घडवलं त्याचा जर इतिहास आपण बघितला तर ज्यावेळी शिवाजी महाराज त्यांच्या पोटामध्ये होते, जिजाऊ ज्यावेळी प्रेग्नंट होत्या आणि जेव्हा त्या माहेरी गेल्या तिथंच ती सुरुवात झाली होती. ॲक्च्युली तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की जिजाऊंचे वडील लखोजी जाधव आणि त्यांना तीन भाऊ होते. असंच एक दिवस जेव्हा जिजाऊ माहेरी गेल्या होत्या त्यांच्यासमोर घडलेली गोष्ट अशी की त्यांचे तीन भाऊ लखोजी जाधव आणि लखोजी जाधवांचा नातू ह्या सगळ्यांना निजामांनी बोलवणं पाठवलं आणि दरबारात बोलवलं. त्यांना वाटलं असेल की काहीतरी काम असेल म्हणून बोलवलं, अगदी कॅज्युअली ते गेले दरबारामध्ये, पण थोड्याच वेळात असं घडलं की त्या सगळ्यांना तिथं मारून टाकण्यात आलं. त्याचं कारण एवढंच होतं की काही लोकांनी त्यांची कानभरणी केली की लखोजी जाधव तुम्हाला भविष्यामध्ये अडचणीचे ठरतील, असा थ्रेट निर्माण झाल्यामुळं त्या सगळ्यांना तिथं मारून टाकलं. आणि तुम्ही विचार करा की एखादी मुलगी प्रेग्नन्सीमध्ये माहेरी गेली आहे आणि ते तिच्या समोर हे घडतंय, म्हणजे अगदी मना ध्यानीमनी नसताना सुद्धा त्या आपल्या तिन्ही भावांना, त्या भावांच्या एका मुलाला आणि वडिलांना आपल्या डोळ्यासमोर मारलं जातंय, त्यावेळी त्या मुलीची अवस्था काय झाली असेल, त्यावेळी त्यांच्या मनामध्ये काय काहूर माजलं असेल. आणि तेच काहूर हे त्यांनी त्या एक आदर्श, फक्त माताच नाही, फक्त आजीच नाही, त्या संभाजी महाराजांच्या आजी होत्या, संभाजी महाराजांचा इतिहास आपल्याला माहिती आहे, त्यांना सुद्धा त्यांनीच घडवलं. पण एक त्या आदर्श बहीण बहीण होत्या, आदर्श मुलगी होत्या, आदर्श आत्या होत्या की जे त्यांनी सगळ्यांचा बदला म्हणून आपण घेतला अशा पद्धतीने की स्वराज्याची निर्मिती केली केली आणि निजामांच्या हातून किंवा त्यांचे सगळे गड किल्ले असतील ते जिंकण्यासाठी शिवाजी महाराज घडवले. तर ही सुरुवात ही तिथंच झालेली होती, ज्यावेळी त्यांच्या मनामध्ये एवढा उद्वेग निर्माण झालेला होता की हे जे चाललंय ते काय चाललंय, म्हणजे एवढा अन्याय, एवढा अत्याचार, काहीही कारण नसताना लोकांना अशा पद्धतीने मारणं हे किती भयंकर आहे आणि हे कुठेतरी थांबलं पाहिजे. आणि ह्या ही जी ही जी प्रेरणा आहे ही त्यांनी शिवाजी महाराजांना पोटात असतानाच दिलेली होती असं मला वाटतं. त्यानंतर त्या जन्माला तुम्हाला माहिती आहे विदर्भामध्ये त्यांचं लग्न झालं मराठवाड्यामध्ये, त्यानंतर त्या पुण्यात आल्या. पुण्यात आल्यानंतर जिथं त्या पुण्यामध्ये राहत होत्या, आज आपल्याला माहिती आहे पुणे एवढं डेव्हलप झाले, पण त्या काळामध्ये पुणे एकदम ओसाड होतं, तिथं कुणी राहत नव्हतं.
तिथं असं बोललं जायचं की गाढवांचा नांगर तिथं चालवला जायचा आणि तिथं का राहत नव्हतं कुणी, शेती करत नव्हतं, कारण तिथं असं असं अंधश्रद्धा होती. म्हणजे शिवाजी महाराजांना जेव्हा घडवलं जिजाऊंनी त्यावेळी त्या धार्मिक प्रवृत्तीच्या होत्या. तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे की रामायण, महाभारत ह्याच्या कथा त्या सांगायच्या, त्याच्यातून काय बोध घ्यायला पाहिजे, कसं वागायला पाहिजे, हे जिजाऊंनी त्यांना शिकवलं. आणि त्यांचं नाव सुद्धा ठेवताना तुम्हाला माहिती आहे की शिवाई देवीच्या नावावरून शिवाजी हे नाव ठेवलं गेलं. त्या धार्मिक प्रवृत्तीच्या होत्या एका बाजूला, पण दुसऱ्या बाजूला त्यांनी अंधश्रद्धा निर्मूलनाचं काम सुद्धा केलं. कारण ज्या पुण्यामध्ये कुणी राहत नव्हतं, जिथे शेती करत नव्हतं कुणी, कारण अशी असं म्हटलं जायचं तेव्हा की इथं जर राहिलं तर त्यांचा वंश नष्ट होतो, शेती जर इथं नांगर चालवला तर त्यांचा वंश नष्ट होतो असं म्हटलं जायचं. मग जिजाऊंनी स्वतः तिथं नांगर धरला आणि काहीही होत नाही हे त्या सगळ्यांना दाखवून दिलं आणि मग तिथं सगळी लोक शेती करायला लागली. अशा पद्धतीचं एक अंधश्रद्धा निर्मूलनाचं काम सुद्धा त्या काळामध्ये जिजाऊंनी स्वतःपासून केलेलं होतं. आता हे सगळं करत असताना त्या फार मोठ्या ॲडमिनिस्ट्रेटर सुद्धा होत्या, कारण शिवाजी महाराजांचं जे शिक्षण आहे ते सात वर्षापासून बारा वर्षापर्यंत पूर्ण झालेलं होतं. सात वर्षाचे महाराज असताना शिक्षण सुरू केलं, बारा वर्षाचे ते झाले तेव्हा त्यांचं पूर्ण शिक्षण पूर्ण झालेलं होतं. त्यांना बत्तीस प्रकारच्या विद्या शिकवल्या गेलेल्या होत्या आणि त्यांच्याबरोबर अष्टप्रधान मंडळ हे तेव्हापासूनच होतं. म्हणजे असं नाही की ते महाराज राजे झाल्यानंतर वगैरे अष्टप्रधान मंडळ, ते बारा वर्षाचे असल्यापासूनच त्यांच्याबरोबर हे सगळं अष्टप्रधान मंडळ होतं. कारण त्यांच्या वडिलांची ख्याती पण तशीच होती. त्यांचे जे वडील होते शहाजीराजे, त्यांचं पण त्यावेळेला त्यांचं जे स्टेटस होतं ते पण एका राजासारखं होतं. त्यांना खूप मोठा मान होता. त्यांच्या रा त्यांना जे दिले दिलं गेलेलं होतं जे वतन, त्या वतनामध्ये निर्णय घ्यायचे पूर्ण अधिकार हे शहाजीराजांना होते. त्याच्यामध्ये कुणीही इंटरफिअर करत नव्हतं, एवढी मोठी ताकद त्यांची होती. आणि म्हणूनच शिवाजी महाराजांना किंवा जिजाऊंना सुद्धा तीच किंमत होती. त्याने अशा पद्धतीचं तेव्हाच ते सगळं निर्माण केलेलं होतं. म्हणजे ॲडमिनिस्ट्रेटर ॲडमिनिस्ट्रेशन काय असते बघा. मग जेव्हा पुण्यामध्ये त्यांनी शेती लोक करायला लागली, तिथे त्या राहायला लागल्या, तेव्हा त्यांच्याकडं एक दिवस शेती करता करता लोक मग काही तक्रारी घेऊन यायला लागले की बाबा शेती करतोय आम्ही, परंतु इथं काही ते जंगलातले काही जनावरे येतात आणि शेतीचं नुकसान करतात, तर त्यांना आपण काय ते मला वाटते रानरेडे वगैरे असे काय ते पकडायला पाहिजे आणि त्यांचा नायनाट करायला पाहिजे. मग काय करायचं, त्यासाठी जिजाऊने सगळीकडे अशी दौंडी पिटली की जे कोणी त्यांना मारेल किंवा जे त्यांची शिकार करतील त्यांना एक कडं सोन्याचं बक्षीस दिलं जाईल म्हणून. आणि हे कळल्यानंतर त्यावेळेला अगदी रात्रीच्या वेळेला पाच सहा मुलं, अगदी तरुण मुलं ते मारून त्या शिकार घेऊन आली. तिथं रात्रीचे एक वाजले होते. त्यांना द्वारपालांनी अडवलं. ते म्हणाले की राजमाता झोपलेले आहेत, म्हणजे जिजाऊ झोपलेले आहेत, तर उद्या सकाळी ये म्हणून. तर तो काय ऐकायला तयार नाही. ते म्हणे नाही, मला आता त्यांना जिजाऊंना आत्ताच भेटायचं आहे म्हणून. मग शेवटी त्यांना उठवलं गेलं आणि त्यांना सांगितलं, तर ते अगदी खुश होती ती मुलं की आम्ही अशी शिकार करून घेऊन आलो म्हणून. मग राजमाता म्हणाल्या की अरे तू काय सकाळी आला असतास तर तुला काही बक्षीस मिळालं नसतं का, सकाळी पण दिलं असतं. तर तो म्हणाला की बक्षिसासाठी नाही राजमाता, तुमचा आशीर्वाद, तुमचा हात पाठीवरती माझ्या पडावा ह्यासाठी मला, मी त्यासाठी थांबू शकत नव्हतो, तो कधी एकदा लवकरचा पडतोय माझ्या पाठीवर ही मला आशा होती आणि मी फक्त त्याचे मला काहीतरी बक्षीस मिळावं म्हणून मी शिकार नाही केली, फक्त तुम्ही माझं कौतुक करावं ह्यासाठी मी ते घेऊन आलोय. आणि तो म्हणजे तानाजी मालुसरे. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की तानाजीचं त्याच्यावरती पिक्चर पण निघाला, तो तानाजी मालुसरे. आणि जिजाऊंनी तेव्हा त्यांना हेरलं आणि त्यांना आपल्या ह्याच्यामध्ये घेतलं, त्यांनी सैन्यामध्ये घेतलं. तर अशा पद्धतीचं जी दृष्टी होती तीच दृष्टी पुढं म्हणजे त्यांचीच शिकवण शिवाजी महाराजांना मिळाली. शिवाजी महाराजांनी सुद्धा नंतरच्या काळामध्ये तुम्हाला माहिती आहे की महाराज ज्यावेळी ते सैनिकांना प्रशिक्षण देत असत, महाराजांच्या सगळ्या गोष्टी एकदम एवढ्या परफेक्ट असायच्या की त्या ते कायम प्रत्येक गोष्टीकडे असं शंकेने एवढ्यासाठी बघायचे की कुठलाही धोका निर्माण होऊ नये म्हणून. आणि मग जिथं त्या सैनिकांना प्रशिक्षण दिलं जायचं ते कुणाला बाकीच्यांना कळू नये काय शिक्षण दिलं जाते ते, म्हणून त्यावेळी ते काय करायचे की त्याच्या बाजूला जंगलामध्ये शिक्षण दिलं जायचं आणि जंगलाच्याच बाजूला अशी दोन मुलं तरुण उभा करायची आणि त्यांना सांगायचं की तुम्ही विटी दांडू खेळा, म्हणजे बाहेरच्या कुणाला कळू नये की इथं प्रशिक्षण चाललंय, असा त्यांचा बेत असायचा. तर ते एकदा सुरू असतानाच तिथे एक व्यक्ती आली आणि त्या व्यक्तीनं महाराजांना म्हणाले की तुम्ही मला तुमच्याकडे घ्या, तुम्ही मा-, स्वराज्यासाठी मला काहीतरी करायचं आहे. तर महाराज म्हणाले तुला काय येतं, तुला काय जमतं? तर ते म्हणाले की तुम्हीच बघा मला काय काय जमतंय ते. असं म्हणून ती व्यक्ती निघाली. निघाल्यानंतर थोड्या वेळाने ते पाठी मागं वळून त्याने असं सांगते, अं, त्या कुठल्या तरी एका मुलानं मोराचा आवाज काढला, तो त्याने ऐकला, कारण ते अशा पद्धतीची ती मुलं काहीतरी आवाज काढायची आणि त्यांना सांगायचे की कोणतरी येतंय म्हणून वगैरे. तर त्यावेळी ती व्यक्ती तिथं थांबली आणि त्यांनी सांगितलं की तुमची जी दोन पोरं मोराचा आवाज काढायला लागला त्यांना सांगा ह्या दिवसात मोर कधी ओरडत नसतो म्हणून. हे महाराजांनी बघितलं आणि त्यांना आपल्या, अ, राज्याचा हेर, हेर खातं त्यांच्याकडे दिलं आणि ते म्हणजे मला वाटतं बहेर, बहिर्जी नाईक, बहिर्जी नाईकांकडे त्यांनी दिलं.
बाहेरचे नाही.
तर अशा पद्धतीची हे जे सिलेक्शन म्हणजे कुणाकडे काय गुण आहेत, कुणाकडे काय कला आहे, कुणाकडे कुठलं ज्ञान आहे, ह्याचा व्यवस्थित त्याचं सिले म्हणजे त्या पद्धतीनं त्यांना काम देणं, त्यासाठी त्यांची निवड करणं हे जिजाऊंकडनं ते शिकले होते. असंच एकदा कधीतरी शिवाजी महाराजांनी बघितलं की एक अतिशय असा ताकदवर मुलगा हा रेडा चालवत होता, रेड्याला कंट्रोल करत होता की त्या रेड्याची ताकद खूप मोठी होती. त्याच व्यक्तीला त्यांनी परत आपला बॉडीगार्ड म्हणून, अ, मला संभाजी काहीतरी कावजी, संभाजी कावजी असं त्यांचं नाव. तर अशा पद्धतीचं जी शिकवण आहे, म्हणजे फक्त जिजाऊ ह्या फक्त आई नव्हत्या किंवा फक्त मुलाला काही चार गोष्टी सांगून संस्कार त्यांनी केलेच, पण त्याचबरोबर खूप मोठ्या मोठ्या गोष्टी त्यांनी शिकवल्या. म्हणजे त्यांनी ॲडमिनिस्ट्रेशन शिकवलं त्यांना, बऱ्याच म्हणजे खूप त्यांच्यामध्ये जे ताकद निर्माण केली त्यांच्या मनामध्ये की स्वराज्य निर्माण करायचे काय कारण, कारण शहाजी महाराजांकडे सुद्धा खूप मोठी पॉवर होती, त्यांना पण फार मोठा मान होता. खरं तर शिवाजी महाराज खूप चांगल्या पद्धतीचं आयुष्य निवांतपणे जगू शकले असते, काही गरज नव्हती एवढं जीवावरती उदार होऊन स्वराज्याची निर्मिती करायची. पण तो असा राजा होता की त्याला प्रत्येक व्यक्तीला रिस्पेक्टफुली जगता आलं पाहिजे, प्रत्येक व्यक्तीला स्वराज्यातल्या अभिमानानं राहता आलं पाहिजे आणि खरं आयुष्य जगता आलं पाहिजे. ह्यासाठी त्यांनी तो एवढा मोठा जो हे निर्माण केला, म्हणजे आपल्या जीवाची सुद्धा बाजी. म्हणजे तुम्ही बघा की त्या काळात सुद्धा आपण आज बघतो की लोकांना लगेच ह्या पार्टीतल्या लोकांना इकडे बोलवलं जातं, काहीतरी आमिष दाखवलं जातं. त्या काळात नसेल का? जेव्हापासून माणूस निर्माण झाला त्या तेव्हापासूनच ह्या गोष्टी सगळ्या असतात. शिवाजी महाराजांचे तुम्ही कधी ऐकलंय का शिवाजी महाराजांचे मावळे त्यांना सोडून गेले? एकही मावळा कधी सोडून गेला नाही. हा, धोका दिला असेल त्यांच्या काही नातेवाईकांनी दिला असेल, काही इतर राजांनी धोके दिले असतील, पण त्यांचा कुठलाही मावळा हा त्यांना सोडून गेला नाही, कारण की तो जीव देण्यासाठी झाला होता महाराजांसाठी आणि स्वराज्यासाठी. आणि जेव्हा अशा पद्धतीचे मावळे घडवले गेले, जिजाऊंचं त्याच्यामध्ये योगदान आहे, शिवाजी महाराजांचं योगदान आहे की अशा पद्धतीनं कधीच त्यांनाही आमिष दाखवली गेली होती, त्यांनाही फार मोठे की तुम्हाला हे देतो ते देतो, सोन्याचं खजिना देतो, पण त्यांचा कुठलाही मावळा, कारण ते मावळे होते, कारण त्यांच्या रक्तातच ते नव्हतं. आपल्या राजाला आपल्या स्वराज्याला धोका देणं हे त्यांच्या रक्तात कधीच नव्हतं. अशा पद्धतीचं जी लोकं त्यांनी सिलेक्ट केलेली होती आणि हे महाराजांचं खूप मोठं काम हे केवळ जिजाऊंच्यामुळे होतं. आता जिजाऊंनी तुम्ही बघा, संभाजी महाराजांचं जर आपण बघितलं तर जीवाची पर्वा न करता, म्हणजे माझ्या स्वराज्यासाठी माझ्या धर्मासाठी माझा जीव गेला तरी चालेल. तुम्ही विचार करा की जरा जरी एखाद्याला धमकी दिली ना, चांगली चांगली माणसं लगेच ईडी पाठीमागे लागली की पळून जातात आणि दुसऱ्या पक्षात सामील होतात. आज आपण बघतो मोठे मोठे मंत्री, मोठे मोठे महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांपासून, म्हणजे कधी कधी आपण बघितलं की ते नंतर मुख्यमंत्री पण झाले काय. तर त्या काळामध्ये तुम्ही बघा की शरीराचा छोटा छोटा भाग जेव्हा काढ काढला गेला, शरीराचा डोळे काढले गेले, एवढ्या त्यांना यातना दिल्या गेल्या. पण हा म्हणजे शेवटी माणूस सगळ्यात जास्त कशाला मरत भीत असेल तर तो मरणाला भीतो, पण कुठलं मरण नाही की कुठल्या यातनांची कुठल्याही गोष्टींची हे न करता संभाजी महाराज त्याला सामोरे गेले. त्यांना कोणी शिकवलं, त्यांना हे एवढी ताकद कुणी दिली की ज्या जिजाऊंनी शिवाजी महाराज पोटामध्ये असल्यापासून ह्या सगळ्या गोष्टी ज्या सहन केलेल्या होत्या आणि ती जी आज तुम्ही कधीही बघा जगामध्ये ज्या लोकांनी सहन केले तीच माणसं फार मोठी झाल्यात. म्हणजे दोन गोष्टी असतात, काही सहन करणारी माणसं कधी कधी आत्महत्या पण करतात, पण दुसऱ्या बाजूला त्या सहन केलेल्या गोष्टीची जर ताकद म्हणून योग्य पद्धतीने जर त्याचा वापर केला तर जिजाऊ जन्माला येतात, शिवाजी महाराज जन्माला येतात, संभाजी महाराज जन्माला येतात, बाबासाहेब आंबेडकर जन्माला येतात, की त्यांच्यावरती त्यांनी तो अन्याय सहन केलेला असतो आणि त्या अन्यायाचा जेवढा त्यांच्या मनावरती परिणाम झालेला असतो ते एक ताकद म्हणून त्यांच्या कार्याच्या रूपामध्ये ते पुढे येत असतं. तर मुलांना हा आदर्श आपण घ्यायचा असतो. त्यांच्याकडून फक्त त्यांनी काय केलं हे शिकायचं, त्याची उत्तरं द्यायची किंवा ते एक फक्त माहिती म्हणून आपण ती मिळवायची नसते, तर त्यांची जी प्रेरणा आहे ती अशा पद्धतीने घ्यायची असते की जेव्हा त्यांना अडचण आल्या, काटे सरांनी तुम्हाला तेच सांगितलं की अडचणीचा अडचणींमधून जात असताना त्याची ताक ताकदीमध्ये कसं कन्व्हर्जन करायचं त्या अडचणीचं किंवा त्या त्रासाचं कन्व्हर्जन ताकदीत कसं झालं पाहिजे हे शिकायचं झालं तर ह्या महापुरुषांच्या आपल्याला ह्या सगळ्या गोष्टींचा अभ्यास करावा लागतो. त्यांच्याबद्दल जेवढं बारकाईने शिकेल तेवढं कमी आहे. शिवाजी महाराजांनी एवढे किल्ले, म्हणजे एकही किल्ला जवळ नसताना एवढे किल्ले सगळे जे जिंकले, एवढी माणसं, शेतकरी लोक की जे शेती ज्यावेळी शेतीचा सीझन असतो त्यावेळी जाऊन ते शेती करायची, शेती करून आल्यानंतर मग परत त्यांना शिक्षण प्रशिक्षण दिलं जायचं आणि तेच नंतर सैनिक म्हणून काम करायचे. असं कुठंच नसेल. मला वाटतं जगात हा एकमेव राजा होता की अशा पद्धतीचं सैनिक त्यांनी तयार केलेलं होतं. शेतीचा सीझन आला की त्यांना शेती करायला सोडून दिलेलं होतं. पण एक लक्षात ठेवा, ते सगळे शेतकरी होते आणि शेतकऱ्याला तुम्हाला माहिती आहे की जो स्वतः शेती करतो तो दुसऱ्याच्या शेताला कधी हात लावत नाही, दुसऱ्याच्या पिकाला कधी हात लावत नाही. आणि म्हणून शिवाजी महाराजांच्या काळामध्ये सुद्धा दुसऱ्याच्या गवताच्या ह्याला सुद्धा कोण काडीला सुद्धा हात लावत नव्हतं, कारण ते सगळे शेतकरी होते. ते शेतकरीचं अजून एक वैशिष्ट्य आहे की ती माणसं कधीही दुसऱ्यांची स्त्री बघितली तर त्यांना स्वतःची स्त्री आठवते, कधीही गैरप्रकार दुसऱ्या परकीय म्हणजे दुसऱ्या महिलांबद्दल ते करणार नाहीत. हे सगळे संस्कार तर होतेच, त्यांना शिकवण पण ती होती, महाराजांचा आदर्श पण तो होता. आणि ह्या सगळ्याच्या पाठीमागं खंबीर खंबीरपणे कोण होत्या तर त्या राजमाता जिजाऊ होत्या. त्या फक्त शिवाजी महाराजांच्या माता नव्हते नव्हत्या तर त्या स्वराज्याच्या माता होत्या. स्वराज्यातल्या प्रत्येक व्यक्तीला स्वतःची माता त्यांच्यामध्ये दिसत होती आणि तो जो आदर्श होता त्याची ताकद काय, म्हणजे आपण ते शब्दामध्ये वर्णनच नाही करू शकत. ॲक्च्युली शब्द कमी पडतात, आपल्या भावना, आपलं बोलणं, आपल्या जे काय ते सगळं कमी पडतं त्याच्या पुढं ह्या एवढ्या सगळ्या गोष्टी. कारण जगामध्ये खूप मोठे राजे झाले, चक्रवर्ती राजे झाले, कितीतरी मोठे राजे, महाराजांच्याकडे जेवढं होतं त्याच्यापेक्षा काही पटीने जास्त असेल एवढे मोठे राजे झाले. पण आज जर आपण बघितलं की महाराजांचं नाव घेतलं की अंगावरती काटा येतो, महाराजांचं नाव घेतलं की अंगा तरुण मुलांना प्रेरणा मिळते. त्याचं कारण एवढंच होतं की त्यांनी स्वराज्याची निर्मिती ही सगळ्यांसाठी केली होती. ते राज्य हे प्रत्येकाला आपलं वाटावं अशा पद्धतीचा पहिल्यांदाच हे जे संस्कार, हे जे विचार, कारण ज्यावेळी गुलामगिरी होती, गुलाम म्हणून लोकांना वाढवलं जायचं, वागवलं जायचं, त्या काळामध्ये एखादा व्यक्ती असा जन्माला येतो की प्रत्येकाला स्वाभिमानानं जगता यावं ह्या पद्धतीचा विचार करतो. आणि म्हणूनच ही लोक फार मोठी असतात. यांचं कधीही ते महाराष्ट्राचे, किंवा ते देशाचे असं नाही, तर ते जगाचे राजे, जगामध्ये ग्रेट राजे म्हणून त्यांचा आदर्श शिकला जातो. आपण आता आपलं खरं म्हणजे काम आहे ते की जगाच्या समोर बाकीच्या देशांमध्ये सुद्धा, कारण ते माहीत नसतं. जेव्हा ते माहीत होतं ना तेव्हा त्या लोकांना त्याचं फार मोठं आश्चर्य वाटतं की जे स्वामी विवेकानंदाने नंतरच्या काळामध्ये केलं. स्वामी विवेकानंद बघा किती वर्षाचं आयुष्य जगले, एकोणचाळीस वर्ष मला वाटतं ते जगले.
एकेचाळीस वर्ष
आणि ज्यावेळी ते बाहेरच्या देशात.